बघा कसं आहे की त्यांनी 4-5 महिन्यापूर्वी राजीनामा दिलेला होता, पण आम्ही तो स्वीकार केलेला नव्हता. त्यानंतर स्वतः मी आणि माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब त्यांच्या या कारणास्तव आम्ही मुख्यमंत्र्यांजीकडे, आमचे महाराष्ट्र प्रदेशाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे घेऊन गेलो. त्यांची काही समस्या त्यांनी तिकडे मांडल्या आणि त्याप्रमाणे आम्ही करतो सांगितलं. त्यापैकी आपण तुम्ही बघितलं तर त्यांचा जो रस्त्याचा जो समस्या मुख्य समस्या होती ते आज उद्घाटन मी झालं आहे. पण त्यांचं आम्ही त्यांचं त्या समस्याचं निराकरण केलं आणि त्यानंतरच आम्ही त्यांचे बॅनर लावलेले आहेत. त्यामुळे ते जे म्हणतायत की बाबा आमचं की आम्ही राजीनामा दिला आहे, त्यांनी राजीनामा दिला आहे, पण त्याच्यानंतर तुम्ही ती एक बातमी त्यांची बघितलं असेल की त्यांनी स्वतःला सांगितलं की बाबा मी त्यांच्याशी भेटलो आणि माझं समस्यांचं समाधान झालेलं आहे. म्हणून मी जिल्हाध्यक्ष म्हणून समजलो की ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि जो त्यांनी राजीनामा दिला होता तो आम्ही ग्राह्य केलेला नव्हता. पण त्यामुळे ते यांना त्यांची मुख्यमंत्र्यांकडे भेट करून दिली, त्यांना त्यांच्या समस्याचं निराकरण झालं असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही त्यांचे बॅनर लावले होते. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे. आम्ही वेळोवेळी त्यांना आम्ही आमचं समजून सांगतो आहे की बाबा कामं ही काही काळ जो बघितला आपण की मागील जे 2019पासून ते म्हणतात, त्यात सकाळी म्हणाले ते 7 वर्ष आमची कामं झाली नाही. त्यामध्ये काही काळ हा पूर्णपणे उद्धव ठाकरे साहेबांचाच मुख्यमंत्री होते, त्यानंतर कोरोना होता, काही कामं रखडली असतील, पण त्यांनी जी सांगितलेत ना की आमच्याकडे काहीच विकासाची कामं झालेली नाहीत, त्यापैकी ही त्यांच्याकडे त्यांच्या प्रभागामध्ये चव्हाण साहेबांनी दिलेला निधी त्याची माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे. जवळजवळ 53 करोड रुपये, 53 करोड 49 लाख रुपये हे त्या 2 प्रभागामध्ये दिलेले आहेत. हे पूर्णपणे लिस्ट आणि आपण माझ्याकडे आहे. त्यांना कुठली कामं त्यांची झालेली आहेत, कुठली कामं प्रगतीपथावरती आहेत आणि काही कामं जी भूमिपूजन व्हायचं आहे अशी पूर्ण लिस्ट माझ्याकडे आहे. त्यापैकी आपण जर कधी कुंभारखान पाड्यामधील रेती बंदरला गेला असाल तर तिथे काय तिथे झाले ना, पूर्वीचं रेती बंदर ते खाडी किनारा आणि आताचा खाडी किनारा ह्यामध्ये काय बदल झाले ना हे तुम्ही बघू शकता. कामं झाली नाही का, तर कामं 100% झालीत. त्यामुळे निधी मिळाला नाही, आम्हाला निधी मिळत नाही, हे त्यांचं म्हणजे आदरणीय विकासजी म्हात्रे यांचं हे त्यांचं सांगणं काही आम्हाला योग्य वाटत नाही. त्यांना निधी जवळजवळ मी साधं एक 2-3 कामं वाचून दाखवतो. डोंबिवली पश्चिम प्रभाग क्रमांक 49 राजू नगर सुभाष रोड कुंभारकमाळ येथील रणसूर म्हात्रे चाळ परिसर येथे गटार पायवाट बनवणे 25 लाख. परत कुंभारखानपाडा येथील प्रगती सोसायटी ते काळूबाई निवास रस्ता काँक्रिटीकरण ह्यासाठी 25 लाख. असे तुम्ही बघा, माझ्याकडे पूर्ण ही लिस्ट आहे ह्या 53 करोड 49 लाखाची. एवढा निधी त्यांनी दिलेले आहेत आणि जवळजवळ याच्यामधील 1 3 4 6 15 कामं पूर्णपणे झालेली आहेत, 4 कामं प्रगतीपथावरती आहेत आणि जवळ 3-4 कामं जी आपण बघा ना, 4-5 कामं ही अजून सुरू व्हायची आहेत. अशा प्रकारे त्यांना जो निधी दिला आहे चव्हाण साहेबांनी, त्यापैकी 53 करोड रुपये निधी त्यांना ह्या वर्षामध्ये दिला, हा इथे ह्या काळामध्ये दिला. आणि अजूनही आत्ताही त्यांना आज जे भूमिपूजन केलं ते यामध्ये नमूद नाही आहे. ते 16 कोटीचं रस्त्याचं काम तेही त्यांनी नमूद दिलेलं आहे. आदरणीय विकासजी म्हात्रे हे नगरसेवक किती वर्ष आहेत? जवळजवळ 15 वर्ष नगरसेवक आहेत. त्यात ते गटनेता होते, त्यात स्टँडिंग कमिटी मेंबर होते, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होते. एवढं सगळं असून जर तेच बोंबा मारत असेल की आमची विकास कामं झाली नाहीत, विकास कामं झाली नाहीत, मग ते जेव्हा स्टँडिंगला होते तेव्हा त्यांनी का नाही करून घेतली? जर चव्हाण साहेबांचा निधी देऊ शकतात, मग ते काम करणं हे KDMCच्या हातात असतं. मग त्यांनी त्यावेळी ते स्वतः तेव्हा त्यांनी का नाही केले? ते जे बोलतायत हे अतिशय चुकीचं बोलतायत, त्या बोलण्याला काही अर्थ नाही. एखादा गटनेता आणि जर स्टँडिंग कमिटी चेअरमन जर माझ्या प्रभागात कामं झाली नाही असं सांगत असेल तर आम्ही याच्यावरती आरोप कोणावर उठतोय? ह्याच्यावरती चव्हाण साहेबांवरती नाही. हे आमच्याकडे लिस्ट आहे, ह्या लिस्टप्रमाणे कामं झालेली आहेत आणि तुम्ही पाहताय तिकडे त्या प्रभागात काय झालेलं आहे. जी पाण्याचा प्रॉब्लेम आहे 100% आहे, मान्य करतो. टाकीचं काम चालू आहे, टाकीचं काम चालू आहे, ते का स्लो चालू आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे याचा शोध घ्यावा आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला फास्ट काम करावं सांगावं. जे अमृत योजनेतनं जे काम चालू आहे ना ते त्याचा शोध घ्यावा, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्यांनी शोधावं, त्याला काम करून घ्यावं. जर नगरसेवकाचं काम असतं की आलेले निधी ते कामाचं पाहणी करून ते कामं वेळच्या वेळी होतं की नाही ह्याचं हे काम करणं नगरसेवकाचं काम असतं. आमदारांचं काम असतं त्या कामासाठी निधी देणं. चव्हाण साहेबांनी निधी दिलेला आहे आणि ते काम करून घेण्याची जिम्मेदारी ह्या नगरसेवकाची असते. त्यांचं काम त्यांनी पूर्ण पाडलं पाहिजे होतं आणि आपलं काम करायचं नाही आणि बोंब मारायची की आमचं काम होत नाही. कुठला निधी राहिला आहे अजूनही त्यांनी आमच्याकडे सांगावं आमचं हे काम राहिलं आहे, आम्ही करून द्यायला तयार आहोत. पण एखाद्या प्रसारमाध्यमाशी बोलताना माझा एवढा निधी राहिला एवढा, आमच्याकडे प्रूफ आहे ना, आम्ही प्रूफशिवाय बोलतच नाही.
तर भाजपची भूमिका काय असेल त्याबद्दल?
भाजपा भूमिका, आम्ही हा आमचा पक्ष मोठा आहे, आमच्यामध्ये आता आम्ही हे त्यांनी तीनदा स्टेटमेंट दिल्यानंतर आम्ही चौथ्यांदा बोलतो आहे का आमची समजूतदारीची भूमिका आहे. आमचा कार्यकर्त्याला आम्ही मान देतो, आमचा कार्यकर्ता आम्हाला खूप प्रिय आहे, तो नाराज न व्हावा, तो आमच्याबरोबर राहावा यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. पण एखादा व्यक्ती जर ऐकत नसेल तर त्यांना हे समजून सांगितलं पाहिजे. आणि त्यांनी तीनदा स्टेटमेंट दिल्यानंतर आम्ही स्टेटमेंट देत आहोत की त्यांचं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. 53 करोड रुपये निधी आम्ही त्यांना दिलेला आहे आणि त्याची काही जवळजवळ अर्ध्याच्या वरती कामं झालेली आहेत आणि काही कामं चालू आहेत. तो 100% होणार. त्यांची अजून आम्ही समजूत काढू, तो त्यांचा प्रश्न आहे. कुठे जावं, काय करावं, महायुतीत राहावं की महायुतीच्या बाहेर जावं, तो त्यांचा प्रश्न आहे. तो त्यांना तो सविस्तर त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल मी काय बोलणार नाही. पण आमचं असं मत आहे की त्यांनी जो आमच्यावर जो चव्हाण साहेबांवर बोलतायत की आमच्या पक्षावर बोलतात की आम्हाला निधी दिला नाही, निधी दिला नाही, त्या संदर्भात सांगतो की निधी आम्ही पूर्णपणे दिलेला आहे. निधी आमदार साहेबांनी निधी चव्हाण साहेबांनी निधी दिलेला आहे. ते निधीचं काम होतं की नाही, वेळेवर होतं की नाही, त्याचा फॉलोअप घेणं, त्याचा पाठपुरावा करणं हे काम नगरसेवकाचं असतं. जर ते काम नगरसेवक करत नसेल तर तो नगरसेवक हा निष्काम नगरसेवक समजला जातो. आणि स्वतः ते दोनदा स्टँडिंग दोनदा बोलतो, एकदा स्टँडिंग कमिटीचे सभापती होते, गटनेते होते, त्यांच्याकडनं हे बोलणं मला चुकीचं वाटतं.